तांदूळसाची भाजी आली बघा इथं, मस्त पावसाळ्यात हिरवी हिरवीगार. एवढी तोडली भाजीला. गवती चहा, कढीपत्ता, तुळस, लिंबू, इथं पेरू आणि तिकडे एवढं मोठं सीताफळ झाड. भरपूर पन्नास एक सीताफळ काढली आतापर्यंत मी दोन तीन दिवसात. एवढी भाजी आणली कवळी कवळी मस्त आता ह्याची तोडून त्यातलं गवत काडी एखादी आली तर ते काढून टाकून त्याची भाजी करणार छानपैकी. आता लसूण टाकून, लसूण मिरची टाकून भाजी छान निवडून घेतली. मस्त इतकी कोवळी कोवळी आहे, खूप छान लागते भाजी कोवळी. ते स्वच्छ धुवून घ्यायचं. कढई ठेवली, एवढ्या मिरच्या लसूण घेतले मी, त्याला चेचून घेणार आहे फक्त. थोडं जिरं टाकून घेतलं, मिरची लसूण टेचून घेतलेलं. ती भाजी धुवून त्यात टाकायची. भाजी टाकली धुवून. हे भाजीला काही वेळ लागत नाही जास्त शिजायला, एक पाच सात दहा मिनटं शिजते भाजी ही. त्याला फक्त मीठ टाकायचं. कोणी कोणी थोडंसं कूट पण टाकतात, थोडंसं कूट टाकलं तरी छान लागते आणि अशी तर छान लागतेच. काय काय जण तर मी नुसतं लसणाचीच मी ही तांदळाची भाजी करतात. माझी सासू तर अशीच करायची, फक्त लसूण टाकून. मला तिखट लागतं म्हणून मी मिरची टाकते.
दोन तीन मिनटं झाल्यात. काय झाले बघा, मोजून सात आठ, हां आठ दहा मिनटं झाले असेल. दहा मिनटं भाजी झाली बघा. मी काय कूट वगैरे टाकलं नाही. कोवळी भाजी एकदम बघा, थोडीशीच होती कोवळी भाजी असली की. आता आपण ह्याला काढून घेऊ. तांदळाची भाजी आपली झाली. आता याच्यावर गरम गरम भाकरी करणार आणि खाणार. ज्वारीची भाकरी करते आता. भाजीबरोबर खायला ज्वारीची भाकरी छान लागते. गरम गरम भाकरी आणि भाजी, त्याच्याबरोबर घेऊ आता काहीतरी खायला, कांदा, लोणचं वगैरे. झालं दुपारचं जेवण.